गुप्तधनाच्या हव्यासापोटी अघोरी कृत्य, कौलव येथील मांत्रिकासह पाच जण ताब्यात. राधानगरी तालुक्यातील कौलव येथे राहत असलेले शरद धर्मा माने यांच्या घरात गुप्तधनापोटी नरबळीसारखे अघोरी कृत्य चालू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. राधानगरीचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे हे आपल्या सहकाऱ्यांसह घटनास्थळी जाऊन तेथील मांत्रिकासह पाच जणांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडील असलेले साहित्य जप्त केलं.
शरद धर्मा माने वयवर्ष बावन्न राहणार कौलव, महेश सदाशिव काशीद मांत्रिक वयवर्ष पंचेचाळीस राहणार राजमाचे तालुका कराड, आशिष उमेश चव्हाण वयवर्ष पस्तीस, चंद्रकांत महादेव धुमाळ वयवर्ष चाळीस दोघे राहणार मंगळवार पेठ कराड, संतोष निवृत्ती लोहार वयवर्ष बेचाळीस राहणार वाझुली पाठण आणि कृष्णात बाबू पाटील वयवर्ष पंचावन्न राहणार पुलाची शिरोली अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. कौलव येथे राहत असलेले शरद धर्मा माने यांना कराड येथील मांत्रिक महेश काशीद यांनी तुमच्या घरात गुप्त धन असून ते शोधून देतो असं सांगितल्याने बुधवारी तीन जुलै रोजी शरद माने यांच्या घरी येऊन देवघरात खड्डा खणण्याचं काम चालू केलं होतं. आजूबाजूला लिंबू व पूजेचं इतर साहित्य पडलेलं दिसलं. याची माहिती कौलव गावात पसरली असता येथील ग्रामपंचायतीने यांची गांभीर्यानं दखल घेऊन त्याची राधानगरी पोलीस ठाण्याला माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी जाऊन मांत्रिकासह पाच जणांना अटक केली. अधिक तपास राधानगरी पोलीस करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी अजित कांबळे, बोरगाव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.